तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. अं, तर आलो तुम्ही शेतामध्ये रात्री पाणी वगैरे भरण्यासाठी. इकडे बघू शकता आपले जे इथे आता एक कांदे वगैरे टाकलेले इकडं, आणि इकडचं जे आहे ते आपलं पाणी वगैरे भरणं झालं होतं. आणि ते समोर जे आहे का ते अं, इकडचं जे आहे ते आपल्याला पाणी वगैरे भरायचं होतं. तर तुम्हाला काय सांगा यार, थंडी एवढी होती ना रात्रभर, तर असं सर्दी होती काय पण मला आता तब्येत खराब होणार आहे शंभर टक्के. आणि या याच्यामुळेच जरा जाळ वगैरे केल्यामुळे मस्त सपोर्ट भेटतो रात्रभर, नाही तर काही खरं नाही. आणि ते एक गोष्ट काय माहिती का आश्चर्याची, का आपण म्हणजे थंडी भरपूर आहे पण मग आपलं विहिरीतलं पाणी जे आहे ते गरम असतं रात्री, आणि त्याच्यामुळे काय आहे, शेतकऱ्याला बराचसा सपोर्ट भेटत असतो. तर तुम्हाला दाखवतो आपलं कुठपर्यंत भरणं झालं. आत्ताच जे आहे ते मोटर वगैरे बंद केली, आता सगळं इकडचं जे आहे ते आपलं पूर्ण भरणं झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये औषध पण अं, मारून घेतलेलं आहे मी. हे सूर्य बघू शकता तुम्ही इकडं आता, कारण की आत्ताच साडेसहा काहीतरी झालेले आहे बहुतेक असं. आणि तुम्ही काय माहिती का, मला इंस्टाग्रामला जास्त सपोर्ट करताना तसाच सपोर्ट आहे ना आपल्या यूट्यूबला पण करा. आणि तुम्ही आहे म्हणून मी आहे, कारण की मी आतापर्यंत इंस्टाग्रामला आतापर्यंत ज्यांचे पण मला मॅसेज झालेले आहे मी त्यांना रिप्लाय देत होतो, शक्यतो सगळ्यांना देतोच. पण काय माहिती का, जास्त बोलता येत नाही प्रत्येकासोबतच. आता प्रत्येकालाच वाटतं की याने माझ्यासोबत बोला, पण मग जास्त नाही बोलू शकत नाही मी, कारण की मॅसेज जे आहे ते मला कमीत कमी चारशे ते पाचशे मॅसेज आलेले आणि थोडंफार मग आता होतंच मागं पुढं. एक सांगतो, सगळ्यात जास्त म्हणजे अवघड गोष्ट काय माहिती का, रात्रभर जे आहे तिथं थंडी एवढी भरपूर आहे का म्हणजे डायरेक्ट असं वादळ वगैरे पडतं आहे गवतावर त्याच्यावर, आणि सगळीकडे पाणी पाणी, म्हणजे पाणी नसताना सुद्धा पाणी येतं. आणि सगळ्यात अवघड गोष्ट जर कोणती असेल तर हे म्हणजे जाळं करणं म्हणजे सगळ्यात अवघड गोष्ट आहे. याला जर जास्तीत जास्त सपोर्ट कशामुळे मला भेटला असेल तर तो सपोर्ट भेटला आपल्या या कांद्याच्या बियाच्या अं, या पाकिटामुळं. कारण की रात्र काय माहिती का, गवत जे आहे ते ओलं झालेलं आहे, सगळीकडं ओलं झालेलं आहे. आणि ते ओलं झाल्यामुळे काय माहिती का, पेट वगैरे घेत नाही जास्त, म्हणजे असं लवकर हे होतच नाही ते. आणि एक दुःख पण आहे का बाबा, म्हणजे प्रत्येक इंडस्ट्री चालवणाऱ्या व्यक्तीला म्हणजे कंपन्यांना म्हणजे इथे चोवीस तास लाईट दिली जाते, पण आमच्या बळीराजाला दिली जात नाही. आमच्या बळीराजाला लाईट दिली पाहिजे तर आमचा बळीराजा पण या देशाला पुढे नेऊन सोडणार आणि शंभर टक्के नेऊन सोडणार. कारण की शेतकरी काल पण ब्रँड होता, शेतकरी आज पण ब्रँड आहे, शेतकरी उद्या पण ब्रँडच राहणार. पण तुम्ही मला सपोर्ट वगैरे करत राहा आणि तुमच्या मनापासून धन्यवाद. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती असे नवनवीन व्हिडिओ येतच राहतील. जय जवान जय किसान.